माझं नाव माझं नाव जनक वाघमोडे, माळशिरस गाव. अं, माझ्याकडे एक पंधरा एकर शेवगा आहे. पंधरा एकर शेवगा आहे. अं, आता तर काय अजून चालू झालेलं नाही. एक साधारण एक आठवड्यापर्यंत चालू होईल. माझ्याकडे एक साधारण आता एक तीस चाळीस टनाचं सेटिंग आहे तेवढ्या प्लॉटमध्ये. साधारण एक अं, बारा बारा ऑगस्टची छाटणी आहे. बारा ऑगस्टची छाटणी आहे. एक अं, मागच्या पंधरा दिवसापर्यंत सेटिंग झालेलं आहे. आपल्या भागात जर बघितलं तर ह्या एक अं, जेव्हापासून थंडी पडली त्या पुढं काय कोणाला सेटिंग नाही. शक्यतो एक वातावरणाचा फरक असावा. मधमाशी नाहीये. अजून काय जाईल?
वर धरा माईक.
हां
तुम्ही शेवग्याबद्दल तुमचं लास्ट
पैसे किती मिळवले ते सांगा महत्वाचं.
हां एक साधारण माझं आता पाचवं वर्ष आहे शेवग्यामध्ये, अं, चौथं वर्ष आहे.
इयरचं.
साधारण अं, पहिल्या वर्षी नऊ एकर शेवगा होता, दुसऱ्या वर्षी बारा एकर होता, मागच्या वर्षी एकवीस एकर होता. पण त- एक थोडंसं एक काळ्या रानामध्ये होता, तो काढून टाकलाय. तर तो आता पंधरा एकरापर्यंत आहे. आणि पहिल्या वर्षी अं, साधारण एक अं, नऊ एकरामध्ये एक दोनशे सव्वा दोनशे टनापर्यंत माल निघाला होता. आता परत अं, दुसऱ्या वर्षी पण सेम तसंच झालं. पहिलं असं करायचो की पूर्ण वर्ष असं कंटिन्यू चालू ठेवायचो. मग तो जो मार्चमधला जो अं, मार्चमध्ये जो रेट कमी येतो, मार्च एप्रिलमध्ये, त्याच्यामध्ये छाटण्या करत नव्हतो. पण मागच्या वर्षीपासून करायला लागलो. तर तो जो बॅड पॅच आहे मधला जो रेट कमी येतोय त्यामध्ये छाटणी करतो आम्ही वीस फेब्रुवारीच्या आसपास. परत तो माल आम्हाला परत अं, मे जूनमध्ये चालू होतो. असं एक आमच्या भागात असं आहे की वर्षात दोन्ही पिकाला आम्हाला अं, माल लागतो, दोन्ही सीझनला. तुम्ही इकडे सांगोला भागात म्हणजे अं, साधारण करगणी साईड, आटपाडी साईडला गेले तर त्यांच्याकडे एकच सीझन मिळतो. तो पहिला सीझन घेत नाही ते. आणि बस असं. आणि
उत्पन्न सांगा की. उत्पन्न सांगा.
उत्पन्न हा अ, पहिले एक साधारण तेवढ्या क्षेत्रामध्ये प्रत्येक वर्षी एक कोटभर रुपये होऊन जाते ती.
इन रुपीज.
अ, एक स- रेटची सरासरी अ, मिळते. कमी रेट असला काय असलं तरी त्याची एक सरासरी एक पंधरा एकराचं उत्पन्न एक कोटभर रुपयाच्या आसपास वर जातच, कोटच्या वरती जात.
गेल्या वर्षी गेल्या वर्षीचं कसं होतं?
मागच्या वर्षी एक सव्वा कोटीच्या वरनं गेलोय. त्याच्या आधीच्या वर्षी एक साधारण प- पहिल्या वर्षी एक नऊ एकर मध्ये नव्वद लाखाच्या आसपास होतं. खर्चाची बाजू जर बघितली तर प्रत्येक वर्षी एक पंचवीस लाख, पंचवीस ते तीस लाखाच्या आसपास आहे त्यापैकी.
जमीन कशी आहे सगळी?
जमीन सेम अशीच आहे, मुरमट आहे जमीन सगळी अशी. हा, पाण्याचं वगैरे जर बघितलं तर सेम असंच प्लॉट आहे, असंच पाणी आहे.